पण ही जी गाय आणलेली आहे राधा, ही आपण कितीत आणलेली आहे आणि गिर गायच आपण का आणली? ह्या ज्या गिर गाई आहे ना, यांची म्हणजे म्हशीला या टक्कर देतात सर्वात अगोदर. याची किंमत का जास्त आहे तर या म्हशीला टक्कर देतात. खांदा, ज्या गाईला खांदा असतो गाईस त्याच गाईचं दूध प्यायला पाहिजे. जे जर्सी गाई आहे त्यांना खांदा नसतो आणि बिन खांद्याच्या गाईंचं दूध हे प्यायला नको पाहिजे. म्हणजे खूप काही असे फायदे आहेत तुपापासून बी. तिचं तूपचा जर तुम्ही रेट बघतील तर पाच ते सहा हजार रुपये किलो तूप आहे हिचं वालं गाईचं, गिर गाईचं. राधू राधू बेटे, घे घे ये. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश. माझं नाव दर्शन चौधरी आणि तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर तुम्ही बघत आहात Darshan Chaudhari blog channel. So आपल्या दर्शन भाऊंनी मागील ब्लॉग व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये चर्चा करू की आपली ही जी राधा आहे, त्यानंतर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक छोटूसं वासरूसुद्धा बघायला भेटलं असेल, गंगा. तर आता गंगा आपण केव्हा आणलं, काय आणलं, सो आपण आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये सविस्तर अशी चर्चा करणार आहोत की मी ही जी राधा आहे ही कोणत्या ब्रीडची आहे, त्यानंतर ही किती दिवसाला दूध देते, त्यानंतर मी हिलाच का परचेस केलं आणि ही कितीत आली आपल्याला. सो कंप्लीट आपण आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सो सर्वात अगोदर गाईज आपण चर्चा करूयात ती म्हणजे आपली ही जी राधा आहे ही कोणत्या ब्रीडची आहे. सो आपली ही जी राधा आहे ही तुम्हाला कळलंच असेल थंबनेल बघून. तर ही राधा आपली ही आहे गिर ब्रीडची. सो या गिर गाय गाईज या गुजरातची ब्रीड आहे. सो ही गिर जंगलमध्ये भेटते आणि खूप क्रेज असतो या गावड्यांचा, गिर गायींचा. आणि जे आपल्या नॉर्मल गाय असतात त्या आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा भेटतात, पाच दहा हजारात भेटतात. पण ह्या ज्या गिर गाय यांचीवाली थोडी प्राइस सुद्धा हाय असते. सो मी आपल्या आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये चर्चा करू की आपण ही जी गाय आणलेली आहे राधा, ही आपण कितीत आणलेली आहे आणि गिर गायच आपण का आणली. यार ब्लॉग व्हिडिओ काय शूट करू देणार नाही, मला नाही वाटत काय आजची चर्चा आपल्याला आताच थांबवावी लागेल असं वाटते. ए राधू, तर ही जी आपली गाय आहे राधा, ही गिर गाय आहे. ही आपण आणली होती गाईच एक्कावन्न हजारामध्ये आणि अजूनपर्यंत ही फर्स्ट लेक्टेशनची आहे. अजूनपर्यंत म्हणजे हिला एकही पिल्लू नाही. आता हिला पिल्लू वगैरे हो राहील आठवड्याभरात. तर आपण गाई इतक्या लवकर का आणली होती गाय, त्याचावाला एक कारण आहे, ते म्हणजे गाईला लवकर सवय लागायला पाहिजे, त्यामुळे आपण ही गाय आणली होती. आणि सेकंड लेक्टेशन जर राहिली असती ही गाय तर आपल्याला अजून जास्त महागात भेटली असती. सो ही आपल्याला एकावन्न हजारात भेटलेली आहे. हिची फर्स्ट लेक्टेशनची गाई दुधाची कॅपॅसिटी तुम्हाला सांगू तर ही पाच ते सात लिटर ही एका टायमाला देईल, म्हणजे दिवसाचं दहा ते चौदा लिटरपर्यंत. त्यानंतर हिची किंमत इतकी का असते गिर गायींची, आता त्यावरती आपण चर्चा करू. सो गिर गाईचं गाईस तुम्ही गुगलवरती बघतील तर हिची रोगप्रतिकारक क्षमता ही खूप जास्त प्रमाणात असते, इतर गावड्यांपेक्षा ही आजारी कमी पडते. त्यानंतर हिचं गाईच दुधाची कॅपॅसिटी जास्त आहे, म्हणजे मेवा ज़्यादा मिलता है. और उसके बाद में है हा काय करते बेटा राधू, <laughs> ही चाटते जे नुसती खूप जीव लावते. आणि या खूप मयाडू असतात गाई, या गावड्या गिर गायने या या खूप मयाडू असतात. वर्षोगणती ह्या आपल्या मालकांना विसरताना आणि ताकद म्हणजे अप्रतिम ताकद असते गाईस, एका बैलाला या मागे पडू शकतात. हा व्हिडिओ शूट नाही करू देते का? आणि गाई ज्या ज्या गिर गाई आहे या गिर गायींच्या दुधामध्ये सुवर्ण असे घटक आपल्याला मिळतात, जे की रोगप्रतिकार क्षमता वाढवायला खूप मदत करतात. त्यामुळे सुद्धा यांची खूप किंमत असते. आणि अगोदर यांचा गाईस खूप क्रेज होता, पण दिवसेंदिवस त्यांचा क्रेज कमी व्हायला लागलेला आहे, कारण की ज्या जर्सी गायी आहे त्या लोक जास्त पाळायला लागले आहेत, कारण त्यांचं दूध जास्त भेटते. त्यानंतर फॅट सुद्धा चांगला असतो त्यामुळे. पण हिचा फॅट म्हणजे गोष्टी करू गाईस, तिचा फॅट पण साडेचार पाचच्या मध्येच असतो, तिचा फॅट पण साडेचार पाचचा असतो. त्यानंतर आपल्या राधेला आपण आणत त्यावेळी आपण या राधेमध्ये काय काय बघितलं तर आता आपण त्याबद्दल चर्चा करूयात. हा.
सो सर्वात अगोदर गाई गाय घेत असताना सर्वात अगोदर तिची हाईट बघितली जाते, ती किती हाईट आहे. त्यानंतर तिची जी पूर्वज आहे, त्यांची आई, आईची आई, त्यानंतर तिचे वडील कोणते होते, त्यांचे वडील जे असतात त्यांची जी आई असते ती किती दूध देत होती त्या अगोदर, मग त्यापासून पूर्वजांपासून ते आतापर्यंत सर्व बघितलं जाते गाई घेताना, म्हशी घेताना. सो आपण सुद्धा हे बघितलेलं आहे. हिची आई सुद्धा तिथं आहे, तिथं बावीस बावीस चोवीस चोवीस लिटर दूध देते. तर त्यामुळे तिचीच ब्रीड आहे, सो त्यामुळे ही सुद्धा दूध त्याच प्रकारे देईल. त्यानंतर आपल्याला जर अजून चांगल्या प्रकारे जर तयार करायची असली गाय, सो आपण जो चांगला ब्रीड असते त्याला आपण जॉईन करून सनीचे अजून चांगलं ब्रीड ही वाढवू शकतो. सो अशा प्रकारे असते. खूप मयाडू असतात गावी जाण्या, पहिली गोष्ट तर गिरगावला खूप मयाडू असे असतात. आता तुम्हाला असं वाटत असेल की मला मारते, बाकी मारत वगैरे काही नाही आहे. त्या माख्या असतात ना, त्या माख्या तिला खूप त्रास देतात, डोळ्यांमध्ये जातात, त्याच्यामुळे तर ते आपल्याला जस्ट अंगाला स्पर्श करून तिला माख्या उडवायचा प्रयत्न करते बस, बाकी मारत वगैरे काही नाही. जर नवीन व्यक्ती आला तर त्या नवीन व्यक्तीला खूप मारते गाईज. आता आपल्याकडे गाईज ही चार महिन्यांपासून आहे आणि आपण आणत्या वेळी त्यांचे जे मालक होते, आपण सर्वात अगोदर गोष्टी करू तर आपण ही जी गाय ना गाय ही गवळी करून आणलेली आहे. जे गुजरातचे गवळी असतात आपल्या गावांना फिरायला आलेले असतात, तर ते आपल्या गावाला आहेत, तर त्यांच्याकडून आपण ही गाय विकत घेतलेली आहे. तर आणत्या वेळी गाईज आपल्याला त्यांना असं सांगितलं होतं की एक ते दीड महिन्यामध्ये वासरू होऊन जाईल, त्यानंतर ही हिचं दूध म्हणजे गाईचं दूध हे चालू होऊन जाईल. पण आपण गाई आज ते साडेतीन एक महिने झाले असतील आपल्याला, तोपर्यंत आपण आणलेलं आहे. पण आता आता ती आलेली आहे आता लास्ट स्टेजवरती, सो आठवडा जास्तीत जास्त ही घेईल. तर सांगते वेळी आपल्याला सांगितलं होतं एक ते दीड महिन्यामध्ये होऊन जाईल, पण साडेतीन महिने झालेले आहे. नऊ महिने नऊ दिवसाचा टाइम घेते गाय, नऊ महिन्यापर्यंत मॅक्झिमम. सो पण आता तिला आता आठवडा हा बाकी आहे, सो आठवडा जास्तीत जास्त घेईल. पण आपली म्हणजे अशी म्हणता नाही येणार की फसवणूक झाली, कारण की त्यांच्याकडे गाईज खूप अशा शंभर दोनशे तीनशे चारशे असे म्हणजे गावडी त्यांच्याकडे असतात खूप साऱ्या गाई. तर त्यांना एवढा अप्रॉक्स माहीत नसते की ही गाय किती दिवस घेईल काय घेईल. त्या अक्षरशः त्यांना माहीत सुद्धा नसते की आपली गाय ही गाभीण आहे की नाही आहे. त्यांचं म्हणजे जसं चालायचं चालू देत आहे, पण त्यांनी हालत वगैरे बघून ते सांगितलं होतं की इतके दिवस हे घेऊ शकते, पण आता आपण तसं तर काही म्हणणार नाही, पण चला आपल्या गाईला आणल्यावरती जी गौ सेवा असते ती आपली कमी पडली असावी, त्यामुळे आपल्याला इतक्या लवकर दूध नाही भेटलं. तीन ते चार महिने आपली चांगल्या प्रकारे गौसेवा झाली, म्हणजे गौसेवा तर होतच राहणार आहे. पण गाय ही आठवडाभरामध्ये आपल्याला दूध देईल. त्यानंतर मी तुम्हाला कॅपॅसिटी तर सांगितलंच की आपले दूध गाय ही किती दूध देते. त्यानंतर वासरू वगैरे. हां, आणि आता वासरूवरतून मला आठवण आलं की जे आपले गंगे म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं गंगू, ते मागच्या व्हिडिओमध्ये छोटं वासरू, तर ते कुठं गेलं ते काही दाखवता नाही तुम्ही. तर त्याचा विषय असा आहे की गंगू आपण आणली होती त्यावेळी म्हणजे ती चांगली होती, स्वस्त होती, पण तिला दोन एक दिवस आपल्याकडे थांबली, त्यानंतर तिला थोडंसं म्हणजे चालता चालता पळायला लागली, त्यानंतर चारा कमी खायला लागली. सो त्यामुळे आपण त्यांच्याशी चर्चा केली, तर ते म्हणत होते की अजून पहिला थोडे दिवस तिथं थांबू द्या, पंधरा एक दिवस, त्यानंतर थोडं दूध वगैरे घेईल, म्हणजे कारण अजून ती लहान होती काही, दुधावर तिचा अजून हक्क होता. पण ते म्हणत होते की चारा खायला लागली, सो आपण तिला घेऊन आले. पण बाकी ते अजून दूध पित होती, एक टाइम तिचं दूध चालू होतं. ए बेटा राधू. आणि गाई ह्या गाईला आणल्यापासून मी म्हणजे लहान होती म्हणून जर हिची मी आई वगैरे जर आणली असती तर मला तिने हमखास खूप मारलं असतं आणि दूधसुद्धा काढू दिलं नसतं. पण त्यामुळे आपण तिला लवकर आणलेलं आहे, जे की हिचा फर्स्ट लॅक्टेशनची ही, त्यामुळे आपण तिला ज्या प्रकारे सवय लावू त्या प्रकारे हिला सवय लागेल. त्यानंतर दूध काढते वेळी गाई ज्यांना हात ओळखतात ते की जो जुना असतो त्यालाच हात लावू देतात, नवीनवाल्याला हात लावू देत नाही. तर त्यामुळे ते आपल्याला त्या गवळीने सांगितलं होतं की तुम्ही घेऊन जातील तर ही गाय घेऊन जा, तुम्ही हात फिरवतील ते लावतील तर तिच्यावरती प्रेम करतील, तर ती तू सुद्धा तुमच्यावरती माया म्हणजे प्रेम करेल. आणि त्यानंतर तिच्या तुम्ही अडरवरती म्हणजे तिथून दुधाच्या जागेवरती हात वगैरे फिरवा, ज्यामुळे तुमचे ते हात वगैरे ओढतील. सो त्यामुळे आपण हिला लवकर आणलं होतं की ज्यामुळे आपल्याला त्रास वगैरे देणार नाही. पण फर्स्ट लॅक्टेशनचे असल्यामुळे गाईस ही खूप त्रास देईल. आणि ते सुद्धा सांगतात म्हणजे आपल्यावरती आहे आता आपण ती कशी सवय लावतो काय लावतो. ती पहिली गोष्ट तर आता हात लावू देत नाही आपल्याला, पण तिचे पाय वगैरे बांधून थोडे आपण तिचं दूध वगैरे काढू, सो तिला सेट होईल, त्यानंतर काही प्रॉब्लेम नाही येणार. आणि पहिली गोष्ट तर काही वासरू ज्या टायमाला दूध पिते ना त्या टायमालाच ते पूर्ण तिचं जे गुदगुल्या पडतात ते बंद करते वासरू. आणि गाईज ज्या टायमाला म्हणजे आता ही आपल्याला टाइम पिरियडचा माहीत नव्हता की किती दिवस येईल काय येईल, तर त्यामुळे आपण हिला काही खाऊ घालत नव्हते. पण आता लास्ट स्टेजवरती तर आपण हिला काय काय खाऊ घालतो त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. सो हिला आपण आता केळं, त्यानंतर पपई, नंतर आपण याच्यासाठी जी आपल्या शेतातली सोयाबीनची कुट्टी होती, होय, जी सोयाबीनची कुट्टी होती तीन एकरमधली, ती तीन एकरमधली कुट्टी ही आपली फक्त एकच ट्रॅली आली. सो ती एक ट्रॅली आपण तिला खाऊ घालतो. पण यांना लहानपणापासून काही मक्याचं कुटची सवय असल्यामुळे सोयाबीन खायला थोडीशी प्रॉब्लेम देते. पण गव्हाचं त्यानंतर जाफळ वगैरे मारल्यावरती खूप चांगल्या प्रकारे ही सोयाबीन खाऊन घेते. आणि सर्वात अगोदर गाई की म्हशीपेक्षा गाईचं दूध हे खूप चांगलं असते. आणि गाईचं पण असं नसते की प्रत्येक गाईचं दूध चांगलं असते. तर आपली गावरानी गाईचं तर मी विषय करतच नाही. गावरानी गाई म्हणजे कमी दूध देतात पण खूप चांगलं असं दूध राहते त्यांचं. आलं दोन तीन लिटर दूध देतात पण अप्रतिम दूध राहते. पण आपल्या ह्या ज्या गिर गाई आहे ना, यांची म्हणजे म्हशीला या टक्कर देतात सर्वात अगोदर. याची किंमत का जास्त आहे तर या म्हशीला टक्कर देतात. म्हैस जितकं दिवसाला दूध देते तितका ह्या सुद्धा देऊ शकतात, फक्त यांना खानपान चांगला पाहिजे बस. त्यानंतर फॅटचा विषय करू तर चार पाचचा यांचा सुद्धा फॅट असतो. त्यानंतर यांमध्ये सुवर्ण घटक हे भेटतात, त्या जे की रोगप्रतिकार क्षमता हे वाढवायला मदत करतात. आणि सर्वात म्हणजे यांचा खांदा जो असतो ना गाईस, खांद्यावरती गाईचं दूध हे ठरते. तर ह्या गिर गाईंचा खांदा जो असतो तो असा वरतून मोठा असतो, ज्यामुळे खांदा ज्या गाईला खांदा असतो गाईस त्याच गाईचं दूध प्यायला पाहिजे. जे जर्सी गाई आहे त्यांना खांदा नसतो आणि बिन खांद्याच्या गाईंचं दूध हे प्यायला नको पाहिजे. हे आजच नाही तर पूर्वीपासून चालू आहे आणि पूर्वीपासून लिहिलेलं सुद्धा आहे. पण आता लोक दूध उत्पादन व्यवसाय चालू करतात, त्यामुळे ते जर्सी गावड्यांना वापर करतात, जेणेकरून दूध जास्त मिळायला पाहिजे. त्यामुळे बाकी फॅटसुद्धा त्यांचा पण सारखाच असतो, पण दुधाची काय कॅपॅसिटी आहे त्यांची पंचवीस ते तीस लिटरची दुधाची कॅपॅसिटी असते. त्यामुळे लोक जर्सी गाईंचा यूज करतात दूध उत्पादनमध्ये. पण गिर गाईंचा जर तुम्ही यूज केला तर गिर गाईंचा काही तूप सुद्धा खूप महाग असते. गिर गाईंचं तुपाचं गाईस तुम्ही सेवन करतील तर तुमच्या स्किनवरती ग्लो येईल, हड्ड्या मजबूत होतील, त्यानंतर रोगप्रतिकार क्षमता सुद्धा वाढेल. म्हणजे खूप काही असे फायदे आहेत तुपापासून बी. तिचं तूपचा जर तुम्ही रेट बघतील तर पाच ते सहा हजार रुपये किलो तूप यायचं वालं गाईचं, गिर गाईचं. तर ह्यामुळेच बाकी काही विषय नाही आहे. आणि ते गंगेबद्दल आता सविस्तर आपण गंगेबद्दल चर्चा करू. सो त्यामुळे ते घरी घरी चालत होते, पळत होते, त्यामुळे मग त्यांनी याला आपण देऊन टाकलं की म्हटलं थोड्या दिवसांनी आम्ही येऊ, त्यानंतर घेऊन जाऊ. बाकी गंगा ही पंधरा वीस दिवसानंतर आपल्याकडे परत येईल. होय ओ बेटा लादू लादू.
सो लास्ट स्टेजमध्ये आपली गाय आहे गाईस. तर सर्वात त्यावेळी तर आपण तिला पपई त्यानंतर केळं वगैरे खाऊ घालत नव्हते, जेणेकरून गाईस केळं जर खाल्ले तर केळांमुळे गर्भ हसटण्याचा जास्त चान्सेस असतात. त्यानंतर पपई खाऊ घातल्यामुळे पपईसुद्धा गरम असते. सो ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खाण्यापासून दुर्लक्ष करावं ज्या टायमाला गावडी ही गाभण वगैरे असते. पण आता ही लास्ट स्टेजमुळे असल्यामुळे आपण हिला केळं खाऊ घालू शकतो, पपई खाऊ घालू शकतो. सो चला हेच म्हणजे आजच नाही तर आपण तिला आता चार पाच दिवसापासून रेग्युलर केळं हे खाऊ घालायला लागलो, जेणेकरून जे बाळ असते ते निघायला जास्त त्रास देत नाही आणि गाईच्या शरीरात सुद्धा ताकद येते त्यामुळे. सो हे आहेत केळं आणि आता राधे बघू शकता तुम्ही, हिचे फेवरेट आहे गाईस केळं बिलकुल. हे बा कशी करते बिलकुल केळं खाण्यासाठी. राधू राधू बेटे घे घे ये. हिच्या गळ्यापासून गाईज दोरी होती ना, त्यावेळी लिटरली तोडून टाकत होती दोरी, इथून गळ्यापासून बांधली होती त्यावेळी. पण गळ्यापासून गडे जी दोरी आहे ती आपण सोडली आणि त्यानंतर हिला मोरखी ही बांधलेली आहे, त्यामुळे हिला खूपही ताकद लावते, पण हिच्या ताकदचा काहीच परिणाम होत नाही दोरीवरती. नाहीतर गाई ज्यावेळी आम्ही नवीन आणली होती ही गाईला, त्यांनी दोन ते तीन वेळा नवीन दोर तोडून सण सीधी डायरेक्ट गेटच्या बाहेर चालली गेली होती. पण नवीन नवीन सवय लावत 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 तिला मग त्यानंतर थांबायला लागली ती, त्यामुळे हिला मोरखी वगैरे बांधली. जो मानेपासून जोर असतो तो तोंडाद्वारे नाही लागत. सो तोंड ही किती पण जोर लावला तरी पण तोंडापासून जोर नाही लागत आणि त्यामुळे ही जो दोर आहे तो तोडू नाही शकत. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपली राधू केळं खाते. हे पेते लादू. आणि केळं वगैरे तर आपल्या शेताचे आहे, तो तर काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला कुठून आणावं लागत नाही. सो हिला आपण सकाळ संध्याकाळ केळं हे खायला देतो. त्यानंतर आपल्याकडे पपईचं झाड सुद्धा आहे, बघू शकतो तुम्ही किती मोठं असं झाड आहे पपईचं. हे बघा किती मोठं असं झाड आहे पपईचं. आणि वरती बघू शकतो तुम्ही किती साऱ्या पपया त्या लागलेल्या आहेत. हे बघा पपया, आणि त्यामध्ये एक पिवळी सुद्धा आहे. सो ती पपई आपण काढून तिला खाऊ घालू. पण आता केळं वगैरे खाऊन झाल्यानंतर तर गाईज नवीन नवीन ज्या टायमाला गाय असते त्या टायमाला अवॉइड करायचं बिलकुल केळं हे, त्यानंतर पपई वगैरे अशा वस्तू की ज्यामुळे ते गरम होईल, चिकट वस्तू ज्यामुळे ते चिकटमुळे सुद्धा खूप काही त्रास होऊ शकतो. पण अवॉइड करायच्या पपईला आता लास्ट स्टेजवरती, म्हणून मी पपई केळं वगैरे खाऊ घालतोय. फायनली गाईज आपले राधेचे जे केळं आहेत ते खाऊन झालेले आहेत आणि जे तुम्हाला माहिती मला द्यायची होती ती सुद्धा मी दिलेली आहे. सो फ्युचर प्लॅन काय आहे? सो फ्युचर प्लॅन हाच आहे की गिर गायींना अजून खूप वाढवायचं, त्यानंतर त्यांपासून दूध, तूप हे सेल करायचं आणि आपल्या लोकांची जी इम्युनिटी आहे ती स्ट्रॉंग ठेवायची, रोगप्रतिकार क्षमता. सो हेच काही इच्छा आहे. सो बस गाईज आजच्या आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये इतकंच. आणि खूप प्रमाणात आता जे आपले लाईक्स आहे ते कमी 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 होत चाललेले आहे. पहिले दहा बारा लाईक येत होते, आता फक्त दोन ते तीन लाईक यायला लागलेले. असं नका करा गाईज, खूप मेहनत लागते आणि तुम्ही मोटिवेट कराल तर मी सुद्धा मोटिवेट होणार. सो खूप दाबून असे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश.